हाय, नमस्कार फ्रेंड्स, मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Itz pari. तर आजला आहे गुरुवार आणि ब्लॉग शूट करायचं रिझन असं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं का बाळा आजारी आहे आणि त्याला भेटण्यासाठी आजला मम्मी पप्पा आलेत. सो मला तुम्हाला त्यांना पण दाखवायचं आहे आणि त्यांच्याबरोबरच माझे मोठे भाई पण आलेले आहेत मुंबईवरून, तर त्यांना देखील मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि हा आमचा फॅमिली ब्लॉग असणार आहे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला ओळख करून देते भाऊंची. तर फ्रेंड्स, तुम्ही हे बघू शकता आपल्यासोबत आहेत भाऊ, हाय करा.
हाय.
आणि इथे आहेत पप्पा, तुम्ही हे बघताय.
हाय.
आणि इकडे मम्मी.
हाय.
तर आजला मम्मी पप्पा आणि भाऊ आलेले आहेत स्पेशली प्रियूला भेटण्यासाठी. त्याची तब्येत कालला खूप खराब झालेली आणि त्याला प्लेटलेट्स त्याच्या कमी झाल्यात, जास्त नाही थोडेच आहेत, पण त्याला ताप खूप येतोय. पूर्ण रात्रभर त्याला खूप ताप होता. आम्ही पूर्ण रात्रभर त्याला पट्ट्या करतोय. हाय. तुम्ही बघताय डोळे वगैरे अजून सुजलेलेच आहेत कारण रात्रभर त्याला झोप नाही आहे. आणि तर रात्रभर आम्ही त्याला पट्ट्याच करत होतो आणि सकाळचं मम्मीला त्यांना सांगितलं त्याचा ताप काही कमी झालेला नाही आहे. तर मम्मी पप्पा त्याला भेटण्यासाठी आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर भाऊ पण आहेत. ते मुंबईवरून येऊन एक दोन तीन दिवस झाले आणि आजला त्यांना मुंबईला जायचं आहे, पण त्यांना समजलं की प्रियूची तब्येत जास्त खराब आहे, त्यामुळे मग ते प्रियूला भेटण्यासाठी नारायणगावला आले परत. तुमची ओळख अशी, मा माझे मोठे सासरे आहेत, ते मुंबईला असतात. तर त्यांचे दोन नंबरचा मुलगा आहे आणि त्यांना तीन मुलं आहेत, हे दोन नंबरचे आहेत. आणि
मयूर लोखंडे.
हां, ते मुंबईला असतात आणि ते आत्ता काही सुट्टी कामानिमित्त गावाला आले होते दोन तीन दिवसासाठी. आणि ते म्हणजे यांच्या चुलत्याचा मुलगा असं मला वाटतच नाही, जसं काही यांचे सख्खे मोठे भाऊ आहेत असं वाटतं, कारण हे आधीपासून सांगतात का ते यांच्याकडेच राहिलेले आहेत, यांच्याकडेच मोठे झालेत आणि त्यांचा पूर्ण सांभाळ लहानपणीचा हा मम्मीनीच केलेला आहे गावाकडे. आणि मोठे मम्मी मोठे पप्पा कामानिमित्त मुंबईला असायचे आणि भाऊ गावालाच असायचे. कितीपर्यंत शिक्षण गावाला झालं तुमचं?
अकरावीपर्यंत.
हां, म्हणजे अंगणवाडीपासून ना?
हा.
हां, अंगणवाडीपासून दहावी अकरावीपर्यंतचं जे शिक्षण आहे त्यांचं ते मम्मीकडे गावालाच झाले. त्यामुळे ते मलाही पण ते नेहमी मी त्यां त्यांना असं एकदम घरामध्ये पण जवळून बघितलं तर मला सेम यांच्यासारखा स्वभाव आहे, त्यांचं वागणं बोलणं सेम यांच्यासारखं, यांचा सक्का मोठा भाऊ असल्यासारखं वाटतं. आणि मला त्यांच्याशी बोलताना कधीही पण असं वाटत नाही का मी माझ्या मोठ्या भायाशी वगैरे बोलते. एकदम असं एखा एखादा मोठा भाऊ कसा असतो तो सगळं सांभाळून घेतो, असे ते आहेत. आणि मम्मींनी हे बघताय, मम्मी तुम्हाला सांगतील, लहानपणापासूनच ते मम्मीकडे होते. मम्मीच्या आमच्या गप्पांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आमचा फॅमिली टायमिंग. आणि पप्पा आता बाळाला घेऊन झोपवण्यासाठी गेलेले आहेत कारण त्याला जरा ताप वाढलाय परत. आणि भाऊंचे आपण लहानपणीचे थोडेसे किस्से मी तुम्हाला मम्मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भाऊ, तुम्ही इकडे कितीपासून होते म्हटले?
मी दीड दीड वर्षाचा असल्यापासून मी गावी आहे.
हां,
आता पूर्ण दहावी अकरावी पर्यंत गावीच होतो.
अच्छा.
हो, मी नाना नानी संग राहायचं.
हा.
मला नाना नानीला सोडून दुसरीकडे कुठं करमलं पण नाही. पण आता सध्या मी कामाला लागल्यापासून माझं लग्न झालं, मला दोन मुली आहेत.
<laughs> हा हा हा. हा.
सध्या कामाच्या निमित्ताने मला मुंबईला राहावं लागतं.
अच्छा.
नाहीतर मी आधी आधीमध्ये आलो तर दोन दोन तीन तीन दिवस राहूनच जातो.
हा.
मला घरचे खूप फोन करतात, का रे बाबा तू कधी येणार आहेस काय.
हा.
पण मला गावी आलं का जाऊशी वाटत नाही. नाना नानी आणि अमोल माझा छोटा भाऊ यांना सोडून मला जाऊशी नाही वाटत. पण आता काय करायचं, आता माझी पण फॅमिली आहे, पण थोडं कामानिमित्त मला मुंबईला राहावं लागतं.
बरोबर आहे.
पण मला जसा वेळ भेटतो तसं मी गावाला येतो.
हा. हा हा.
सातवीला तो त्या म्हणला मला जायचं माझ्या मम्मीकडं.
हा.
म्हणजे सातवीपर्यंत त्याला त्याची मम्मी काय आहे त्याला माहीतच नव्हतं.
अच्छा.
पण सातवीला त्याची मम्मी आली आणि उन्हाळ्यामध्ये सगळी दोन्ही तिन्ही पोरं तिकडे गेली मुंबईला.
हा.
मुंबईला गेल्या मग त्याला तिकडं जरा जास्त जीव लावला ना.
हा, बरोबर आहे.
आई शेवटी म्हणले तिचा जीव हेच होणार.
हम्म.
मग ते जास्त जीव लावला, मग तिला लय वाटलं लय मजा मुंबईला, लय मजा.
हा. <laughs>
मग तो इकडं आणला परत शाळेला.
हा. हा.
इकडं महिना आठ पंधरा दिवस सारखा झोपूनच राहायचा. मला करमतच नाही, मला मुंबईला जायचं, मला मुंबईला जायचं.
हा.
परत बाई म्हणला आता याला नेऊन घालावं.
हा.
त्याला नेऊन घातला, तिथं गेला कसा तरी वर्ष त्याने ढकललं, त्याला तिथं जमना.
हम्म.
मग दुसऱ्या वेळेस तो परत इथं आला आठवीला.
हम्म. हम्म.
आठवीला आल्याच्या नंतर त्याची आई म्हणली तर का त्याला तिकडंच मी घालते शाळेमध्ये आता इकडं. पण हा जाय ना, एवढा आठवीचा मुलगा हातपाय खोडून रडत होता. नाही म्हणलं मला मुंबईला नाही जायचं, मला इथंच राहायचं, मी नाही येणार मुंबईला.
<laughs> हं, हं, हं,
म्हणजे त्याला आहे ना, मला तर कधी वाटलंच नाही, कारण दीड वर्षापासून आप माझ्या जवळ होता तो.
हं.
मला वाटलंच नाही का तो असा माझ्या जावाचा भायाचा मुलगा आहे असं मला कधीच वाटलं नाही, आणि अजून पण वाटत नाही.
हम्म. हा. हा, कारण हे मला नेहमी बोलताना बोलतात का, म्हणजे आम्हाला कधी असं वाटलंच नाही का माझ्या चुलत्याचा मुलगा आहे म्हणून स्पेशली.
हा, नाही कधीच वाटलं नाही. नाही नाही कधीच कधीच नाही वाटला. कारण तो आहे ना एक लहानपणापासून, दीड वर्षाचा म्हणजे काय, दीड वर्षापासून तो माझ्याजवळ आहे.
हा. हा, बरोबर. हा ना.
नाही बऱ्याचशा लोकांना माहीत नाही का हा त्यांचा आहे म्हणून, हा माझा आहे हेच माहिती आहे लोकांना.
हा. हा, बरोबर.
बरेचसे लोक त्याच्या लग्नाच्या वेळेस लोकांना कळालं, जेव्हा त्याच्या बापाचं नाव वेगळं आहे ना आलं ना, तेव्हा त्यांना कळालं, अरे हा तो यांचा मुलगा नाही, म्हणजे तेव्हा त्यांना कळाले, अजून कळत नाही.
हा, बरोबर. हा. हम्म. बरोबर.
आणि अजून काही लोकांना नाही माहीत.
हा.
आणि तो आमच्या याच्यामध्ये राहिले ना पोरांमध्ये, त्याचा पोरीनं पण लय जीव, पिंकीवर मितालीवर यांच्यावर पण लय जीव, त्यांचाही पण त्याच्यावर तितका जीव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण लय एकमेकांमध्ये ते राहिले, त्यांना असं वाटत.
हा, एकत्र लहानपण.
अजून त्याच्या दोन बारकाल्या पोरी, आता त्याला दोन पोरी आहेत ना, तरी त्या पोरींचं नाव घेत नाही तो, नितालीच्याच नावाने त्यांना हाका मारतो.
हा, त्यांच्या तोंडात बसलंय.
म्हणजे एवढं एवढं त्याचं हे जीव आहे पोरींवर.
हम्म. हम्म. हा, बरोबर.
मी त्याच्या पोरींना सुद्धा तू त्या पोर त्या पोरींच्या नावाने हाक नाही मारीत, मितालीच्या नावाने हाका मारीत.
हम्म.
अशा आणि लय गमती बिमती यायच्या त्यावेळेस, मजा यायची लय.
हा, एकत्र राहिलेत, मोठे झालेत.
एकत्र राहायची, मग त्यांना सवय झालेली एकत्र राहायची.
हम्म, हम्म. बरोबर. मला सांगितलं भाऊंच्या लहानपणीच्या थोड्याशा गमती जमती. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे आमची फॅमिली. तर तुम्हाला शक्यतो आमच्या फॅमिलीबद्दल मी कुठे उल्लेख केलेला नाही आहे जास्त. तर आमची फॅमिली भरपूर मोठी आहे. तुम्हाला आता दिसेल प्रत्येक ब्लॉगमध्ये काही कार्यक्रमानिमित्त येतील तेव्हा. सगळे मुंबईलाच असतात, मोठे पप्पा मोठी मम्मी सगळे मुंबईला असतात. त्यांना तीन मुलं आणि तीन मुलं त्यांना पण परत दोन दोन मुलं आहेत सर्वांना. आणि दोन दोनच आहे ना सगळ्यांना?
हो हो.
हां, सगळ्यांना दोन दोन मुलं आहेत परत.
सगळ्यांना दोन दोन.
आणि भरपूर मोठी फॅमिली आहे आमची. सगळेजण एकत्र जर आले तर आम्ही वीस बावीस जण, हां, आणि वीस बावीस जण होतो फार सगळेजण एकत्र आले तर.
घरामध्ये जागा पुरत नाही.
आणि मेची जी सुट्टी असते तर त्या सुट्टीला सगळे गावीच असतात. ज्यांना म्हणजे कामानिमित्त वहिनी वगैरे असतात मुंबईला, पण मुलं वगैरे ज्यांना सुट्टी असते, वेळ असतो, तर ते आठ दहा दिवस तरी म्हटलं तरी आरामात ते गावाला असतात.
ताई पण येते, मिताली पण येते, मितालीचे दोन मुलं.
हां, आणि ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. ते प्रत्येक उन्हाळ्यामध्ये गावाला येतात असतात. आणि आमचं मज्जा मस्ती सगळं, आम्ही कोणकोणत्या रेसिपी करतो, कुठे कुठे फिरायला जातो, सगळे किती एकत्र हसून खेळून असतात. आणि आमचं सर्वांचं बॉन्डिंग हे असंच आहे. आमच्या घरामध्ये एकदम फ्रँकली वातावरण आहे. कधीही कोणालाही असं कोणत्या गोष्टीसाठी जबरदस्ती किंवा नाही का असं आपण कोणत्या गोष्टीसाठी फोर्स करतो तो असंच केलं पाहिजे असं काही नाही आहे. सगळ्यांना त्यांच्या मनाप्रमाणे फ्रँक हां झोपायला.
सुट सुट्टीला सगळेजण आले तर आपल्याला एक एक दीड दीड वाजता झोपायला.
आणि आम्हाला कधी असं वाटत नाही का बाबा ह्या घरच्या ह्या लेकी आहेत आणि आम्ही सुना आहेत, ह्या तर प्रकार आमच्याकडे नाहीच आहे. सगळे एकदम मिळून मिसळून असणार. तुम्हालाच नंतर ना सगळे एकत्र आले तर तुम्हालाच प्रश्न पडेल का नक्की मुली कोण आहे सुना कोण आहेत सगळे एकत्र आल्यानंतर ना, एवढे सगळे एकत्र असतात. सो फ्रेंड्स, हेच तुम्हाला आजला मला ह्या ब्लॉगमधनं दाखवायचं होतं, स्पेशली भाऊ आणि भाऊंच्या काही गमती जमती लहानपणीच्या. आणि हेच सांगायचं होतं की हे माझे मोठे भाई आहेत आणि ते मुंबईला असतात. काही सुट्टी वगैरे असेल तर ते आवर्जून गावाला येतात. काही लोक सुट्टी असेल तर फॅमिलीला घेऊन फिरायला जातात, पण भाऊ आमच्याकडे गावी येतात.
एक किस्सा सांगतो मी.
हां
मी कदाचित तिसरी चौथीला असेन, तर मी काय करायचं, शाळेत एक ढवळे गुरुजी म्हणून सर असायचे.
हां हम्म.
ते ना काय करायचं, मी लहानपणापासून थोडा वीक होतो अभ्यासामध्ये, तर आणि ताई आहे ना, ताई हुशार असायची.
हां
तर तिकडं आपल्या मराठी शाळेमध्ये सिस्टीम कशी होती, कोणाचं काय चुकलं ना तर मग ताईच्या वर्गामध्ये घेऊन जायचं आम्हाला.
हं. हा, मोठी बहीण. हा हा
हा, मोठी बहीण आहे म्हणून ताईच्या वर्गामध्ये घेऊन जायचं आणि ताईच्या समोर मग मला बडबड करायचं. मग त्या गोष्टी मला आवडत नसायच्या. मग मी काय करायचं, ताई आली का ताईला मी घरी लय मारायचं का तू अं, सरांनी सांगितलेलं किस्से हे करते ना हसते, म्हणून मी ताईला लय मारायचं.
हा. हा, हा, हा,
तर मग मी काय करायचं, शाळेत जायला कानगाड करायचं, कारण सर मला ताईच्या वर्गामध्ये घेऊन जातात सारखे सारखे.
हा,
मग मी काय करायचं, मग अर्ध डोकं दुखतंय, मी गोधडी घेऊन झोपायचं घरी.
हा.
हा, मग एक दिवस झाला, दोन दिवस झालं, मग आमचे नाना आहे, मग नानांनी बघितलं, अरे पोरग का असं हे करते का, काय झालंय नक्की काय नाही.
हा.
नानांनी दवाखान्यात नेलं, तर दवाखान्यात डॉक्टरनी गोळ्या बिळ्या दिल्या.
हा, हा.
तर अं, नाना म्हटलं आता तर बरं वाटलं पाहिजे नव्हतं.
हम्म.
तर मी तरी पण अं, हेच करायचो, नाही माझं अर्ध डोकं दुखतंय, मला नाही जायचं. पण मी आता सांगू कसं, मला कोणत्या गोष्टी येत नाही नाना, मग मला सर लोक असे करतात, ताईच्या वर्गात नेतात, तर मी घाबरायचं.
हा. हा, हा, हा,
तर मग नानानी एकदा मला आहे ना असं बघितलं बघितलं, नानानी एकदा आहे ना जाम ओरडले, म्हणजे हे केलं मला, तू शाळेत का नाही जात, जात शाळेत.
हा,
तर मग मी तिथून पुढं म्हणजे नानानी मला वरड वरडत नेलं शाळेत.
हा, हा.
हा, आजी पण होते, आजी माझी लय सपोर्ट करायची मला.
हा, आजी लोक असल्यावर असंच असते.
हा, आजी सपोर्ट करायची. चुकून अं, आजी आहे ना लपून मला बिस्किटचा पुडा, ते पहिले बघ आपल्या काजूच्या गोळ्या यायच्या, त्या गोळ्या, आणि चुकून आहे ना नाना नानीच्या अं, चुकून मला पाच रुपये दहा रुपये द्यायची आजी.
आमच्याकडे तेच होत. हा. हम्म, हम्म, हम्म. हा, हा.
आज किस्से आहेत माझ्या लहानपणाचे, भारी भारी किस्से आहेत.
मग शाळेत गेले का घेऊन गेल्यावर परत?
म्हाता
हो, नाना शाळेत घेऊन गेला मारत मारत मला.
म्हातारीचं काय म्हणणं, म्हातारीला काय वाटायचं का याचे आईबापच जवळ नाही.
हा, हा, हा.
आणि मग याला काय करायची, चोरून बिस्किटचे पुडे
चोरून
हा, बरोबर.
असे ब्लाऊज मध्ये ठेवायचे आणि चोरून बिस्किटचे पुडे त्याला द्यायचे
एकदा आहे ना अं, चोरून बिस्किट.
हा.
आणि पपायावरून भांडायची.
<laughs>
हा म्हणायचा मी नानी पशी, आता सगळ्यात बारकी निताली, तिला मी जवळ घेऊन झोपणार नाही.
हा.
ही मोठाली ही मोठाली तिला मागं सारायची, रात्रीचं नुसतं सारखी हे पुढं ते पुढं ते मागं सारायचं, याला घ्यायचं, सारखी रातभर तेच तमाशा.
हम्म. हा. हा.
इतकी पोर हे होती. आणि
किस्सा असायचा, आम्ही शाळेतून आलो ना, शाळेतून आलो ना, आम्हाला खेळायची लय घाई असायची.
हम्म.
मग आम्ही काय करायचो, दरवाजातून बॅग फेकून द्यायची, आमची स्कूलची बॅग असायची ना ती फेकून द्यायची.
हम्म.
मग अं, नानीने एकदा बघितलं, दोनदा बघितलं, नानीने तिसऱ्यांदा ना आमच्या स्कूल बॅग लपून ठेवल्या. आणि एक दिवशी नाना म्हणजे काहीतरी झालं, नाना आम्हाला काम सांगत होता, आम्ही काय ऐकलंच नाही ते काम. तर नानाला राग आला, तर नानाने आम्हाला बोलवलं आणि नानाने आम्हाला वरडायला लागलं. तर वरडायला लागलं ना आम्हाला, म्हणजे कोणत्या पण गोष्टीवरून नाना वरडला ना, तर आम्ही काय करायचो, पहिलं बॅग घेऊन आहे ना अभ्यासाला बघाय बसायचं.
हा. हम्म.
मग ती कोणती पण गोष्ट आहे ना, कोणती पण असो, का पाण्याची असो नाही तर कसली पण गोष्ट असो, आमचा एकच तडाखा असायचा का बॅग घेऊन अभ्यासाला बसायचं.
हा. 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 हा.
आणि त्या दिवशी बॅगच भेटत नव्हती. <laughs>
मग?
त्या दिवशी नाना वरडला आणि त्या दिवशी माझी म्हणजे सगळ्यांच्या बॅगा भेटल्या, माझी बॅगच नाही भेटली. मग
नाना नाना त्याला म्हणा कुठे दप्तर कुठे? आता त्याला वाटलं मारतो करून लगेच कानाला हात असं.
हा, मला म्हणजे नाना नुसता असं बोलायला जरी लागला ना तर मी डायरेक्ट असा हात लावून असं उभं राहायचं, नाही तर मी डायरेक्ट नानीच्या मागे जाऊन लपायचं.
हम्म.
मग नानी मला बोलायची नका मारू नका मारू त्याला, जाऊन द्या नका मारू.
हं, हं.
असे लय भरपूर किस्से ते. आणि अजून एक किस्सा आहे, अं, आम्ही आहे ना अं, चार जण, ताई, मी, अमोल आणि निताली.
हम्म, हम्म. हा,
तर निताली ना आमच्या सगळ्यात अं, छोटी होती.
हा,
निताली काय बालवाडीत जायची, एकला सुटायची ती, आणि आमची दिवसभराची शाळा.
हा, हा,
मग नाना नानी शेतात कामाला जायचे, तर पूर्ण जबाबदारी माझ्यावर, घर बंद करायचं काय, दुपारची जेवणाची सुट्टी व्हायची, मग आम्ही जेवायला यायचं.
हा, हा, हा.
आणि त्याच्यात आमची घाई काय असायची का आम्ही दहा मिनिटात जेवण करून आम्हाला खेळायला लागायचं.
हम्म. हा,
तर अमोलचं तर माहिती आहे, अमोल काय कशामध्ये इंटरेस्टच नसायचा आपला, तो जेवायचा बिवायचा आणि निघून जायचा.
हा,
आणि ताई पण आपली जेवायची, दादा तू टाळा लावून हे कर. तर एकदा आहे ना आम्ही काय केलं, आम्ही लय घाई केली सगळ्यांना, हे आवर आवर ताई आवर तू, निताली आवर तू.
हा.
आणि नितालीचं पोटच अर्ध राहिलं, म्हणजे जेव जेवणच.
जेवले जेवल्या नाहीत पोटभर.
हा, तर तिला आहे ना लय राग आला का हे प्रत्येक दिवशी असंच चाललंय, म्हटली मला जेवण नाही देत, काय नाही देत, काय नाही.
हा. हा,
तर एकदा ती आहे ना आमच्या तिघांच्या मागं फुकणी घेऊन लागलेली, हा, का रोजचे नाटक चालली तुमची, मला जेवण नाही देत काय नाही.
हा. हा,
आणि मग नितालीला आम्ही लहानपणी म्हणायचं बाळा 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 करायचं, कारण
हा, हा,
बाल्या बाल्या.
सगळ्यात छोटी, हा बाल्या बाल्या करायची.
हा.
तर घराभोवती आम्ही फिरत होतो आणि ती आमच्या मागं फुकणी घेऊन फिरत होती.
हम्म.
तर मग मी लास्टला तिला बोललो,
आणि मग मग लास्टला काय त्याला ये याला माहिती आहे ना, गोडीत बोललं का ती लगेच गोड होती.
हा.
मग हा म्हणायचा बाल्या आवर ना लवकर आपण पटकन जाऊ ना. लगेच थांब दादा थांब पाच मिनिटं थोडं लगेच मग खाऊन लगेच दादा लगेच गोड. आणि मग याने कुलूप लावायचं आणि तिला घेऊन शाळेत जायचं.
हम्म. बरोबर आहे ते.
ते ना सांभाळायला कुणीच नव्हतं, कुणी
हा,
निताली बाहेर वाट्यावर झोपायची,
तिला सांभाळायला नाही. एक तुळस होती, त्या तुळशीमध्ये असे हे होते, काय म्हणतात कोणारा, त्याच्यामध्ये मी तिला डबा ठेवायची.
हा, हा,
ती दिवसभर त्या डब डब्यातलं खायचं.
हा,
आणि आपल्या शायला नाणीच्या इथं कोंबड्यांना ते असं सफेद भांडं असायचं गोल बघ,
वाट्यावर नाही तर
हा. हम्म,
त्याच्यामध्ये पाणी ठेवायचे ते कोंबड्यांना चिमण्यांना, ते पाणी प्यायची ती.
हम्म. बाई.
करून कुणी म्हणजे असं तिला पाणी दिलं नाही आणि कुणी काय कोणाला टाईम नाही, घरातही कोणी नसायचं त्यावेळेस.
हा, हा. हा, कोण नाही. हा, बरोबर आहे ना, सगळे कामधंद्याला.
मग ते पाणी ती पिऊन, तिचं पाणी संपलेलं का मग ते पाणी प्यायची आणि ते पाणी पिऊन मग दिवसभर खेळायची इकडं तिकडं.
हा,
आणि मग संध्याकाळी मी यायची.
हा, हा. पण ते एक होतं बरं का, त्यावेळेस नदीचं पाणी प्या, कोणतंही पाणी प्या, पण कधी कोणी
हा कोणता आजारी पडत नाही.
कधी नाही काहीच नाही.
आजार नाही, काय नाही.
मग तिने कोंबड्यांचं चिमण्यांचं पाणी पिलं, आजारी पडायला पाहिजे ना, कोण कधीच आजारी नाही
हा,
मोबाईल
पडली आणि
हा, हा.
कोण
कधी हे पण नाही.
हम्म.
आणि मग ती आम्ही कामावून येईपर्यंत आहेच त्या उंबऱ्याला डोकं झोपलेली.
हम्म.
मग तसंच उचलायचं तिला, कुलूप खोलायचं, तिला उचलायची, तिला आथरून टाकायचं तसं.
हा.
हम्म, एक अजून एक किस्सा सांगतो अमोलचा.
आपल्या गावात. हा
अमोल आहे ना लहानपणापासून हुशार होता.
हा अभ्यास वगैरे.
घरी हा अभ्यासा अभ्यासाला सगळ्यात हुशार होता.
हम्म.
अं, शाळेमध्ये पण हुशार होता.
हा
त्याला आहे ना माझ्या अगोदर त्याला इंग्लिश वाचायला यायचं अमोलला.
हा
हा अमोल अं, इंग्लिश वाचायला, पण अमोल आहे ना घरी कधीच अभ्यास करत नव्हता.
हा शाळेत जे शिकवेल ते तेवढंच.
हा ब- हा शाळेत शिकवण तेच. आणि त्याला क्रिकेटचं खूप अ, वेड असायचं.
एकदम व्यवस्थित आहे. हा
क्रिकेट खेळायचं खूप वेड असायचं. तो अ, कुठं कुठं पण जायचा, आपलं नदीच्या पड्याल, परत तिकडं अ, वडगाव येते.
हा हा म्हणजे त्यावेळेस अशा मॅच भरत असेल क्रिकेटच्या.
हा हा लय हे करायचं. एकदा नाना आहे ना कामाला, हा
खेळायला पण भारी होता तो.
हा खेळायला ते अजूनही बेस्टच आहेत, प्रश्नच नाही.
खेळायला पण अ, मस्त होता तो.
क्रिकेट आता जरी टीव्हीला लागलं ना, विषय सोडायचा आपल्या, सिरियल नाही काय नाही. आणि जर त्याच्यात जर चुकून ते धोनी वगैरे होतं त्यावेळेस खेळायला नाही का, आता ते नाही आहेत. तर धोनी जर चुकून त्यांची टीम वगैरे हारली किंवा आउट झालं, बाई यांचं एवढं डोकं दुखणं, डायरेक्ट डोकं बांधूनच रुमालाने जेवायचं पण नाही मला.
त्याला लय येड आहे.
<laughs> क्रिकेटच्या
नाही, क्रिकेटचा भरपूर वेळ
त्याला लय येड आहे.
बाबतीत काय.
होता.
ते सायकलीवरून पडला होता तो क्रिकेटच खेळायला जाताना.
हम्म.
एवढी पोटरी अशी त्याची चिरली होती तरी घरी सांगितलं का तर पप्पा मारीन.
अरे बापरे. म्हणजे खेळायसाठी.
सांगितलं नाही त्याने घरी. जेव्हा मी बघितलं पार माया पार काळीज हल्लं एवढं मोठं असं हातभर त्याने फाटलेलं सुद्धा सांगितलं नाही का तर मारीन म्हणून.
अरे बापरे. हम्म.
म्हणजे पण त्याला लय आवड होती क्रिकेटची
क्रिकेटची आवड होती.
हम्म.
पावर.
तर फ्रेंड्स, आमचा हा फॅमिली ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि हा आपला फॅमिली ब्लॉग कुठे स्किप करता पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care, bye करा.
Bye bye.
Bye.